निवडून वापरतो ना, याची कवाच जुळणी होत नाही आखरीपर्यंत.
हां, काय होतंय नक्की काय?
नाही, ती खालीच राहणार.
हां बर
किती सोय करा तुम्ही, आणि ही वरीच जाणार.
होय.
निवडून ठेवलेल्याचा मोडका असा तजेलदार निघते.
हा, मग आम्ही तेच सांगतो. आम्ही काय सांगतोय की हळकुंड बियाणं वापरलं तर 40 ते 60 ग्रॅम जास्त वजनाचं वापरायचं.
हा हा हा
तर काही ठिकाणी थोडंसं बघितलं तुम्हाला तर दिसतंय लहान वापरलेलं तुम्ही, लहान काही ठिकाणी वापरलेलं आहे एक 10%, त्याचं उत्पन्न 250 ते 300 ग्रॅमच्या पुढे मिळत नाही.
हो हा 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 हो ना.
आणि जिथं मोठं आहे, जे जाड आहे की नाही मोठं, तिथं उत्पन्न चांगलं मिळणार, त्याला फुटवे चांगले येणार आणि आपल्याला 1 किलोच्या पुढं उत्पन्न मिळते.
हा हा हो ना. हो ना.
याच्यापेक्षा आपण जर गड्डे वापरले, तुम्ही जर बंडा बियाणं वापरलं तर प्रति एकर आपल्याला 40 ते 42 क्विंटल आपल्याला उत्पादन मिळतं.
हा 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 हो
हे या रेंजमध्ये आपण जर चांगली काळजी घेतली तर 30 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन मिळू शकते.
हो ना. हा
या रेंजमध्ये आपण जर चांगली घेतली काळजी तर.
हो ना.
आता जे सांगितले तुम्हाला की परिस्थिती बघून सांगितले थोडक्यात, हा तुम्ही तुमचा पेशंट तुम्हाला तपासलाय, बाकीचं शेत बघून सांगावं लागलं आपल्याला काय करायचं आहे का काय.
हो ना. हो ना हो ना हो ना.
तर अशा पद्धतीनं ताबडतोब ते आळवणी घालून घ्या आणि मायक्रोची फवारणी करून घ्या आणि वापसा यायला किमान 8 दिवस लागणार.
हो ना. हो हो. आता हे 4-5 दिवस अजून पाणीच आहे.
लागणार नाही, वापसा यायला किमान 8 दिवस लागणार आणि ताबडतोब ती भर करून घ्यायची.
हां हो ना.
दुसरी गोष्ट, वर आलेली माती संपूर्ण बेडवरती पसरली पाहिजे.
ही खाली आलेली
आता काय करायचं, आपण त्या दात्री मारणार ना बघा आपण तुम्ही
हा नाही, ट्रॅक्टरनं मातीच लावणार. हो
अगोदर काय करायची, खतं सगळी टाकायची.
हो हो
ओके, खतं टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये माती उकळून घ्यायची
हो. उकरून लागणार सवच मातोडी अशी.
लागते आणि वर सगळ्या आत पसरत नाही ती, पसरत नाही ती सगळी, ती तिकडे दोन्ही साईडने लागते.
नाही पसरत नाही. हो ना. हो, अलीकडूनच लागणार.
संपूर्ण हात घाल, पुन्हा मजूर लावायचे, पर्याय नाही.
हां हां
काय मजूर लावायचे, संपूर्ण आपण गादीवरचं बेडशीट पसरतो का नाही एकसारखं, तसं गादी झाली पाहिजे तयार.
हो. बरं बरं, ठीक आहे.
कळलं?
असा वटम साईज.
हा, एकसारखं झालं पाहिजे.
हो हो.
4 बोटं सगळीकडे मार्की एकसारखी लागली पाहिजे, एकसारखी, एवढी काळजी घ्यायची आता.
सारखी लागली पाहिजे. बरं. हं,
आणि ये दादा, नंतर तू थोडे लक्ष दे, त्यांना ठेवायचं की किती बेड आहेत, किती बेड आहेत कॅल्क्युलेशन करायचं.
हं. हां हां हो ना.
आपलं किती खत होते सगळं, सगळ्या खताची बेरीज कर, वरचं खताची बेरीज कर, सगळं बेरीज कर सगळ्या खताची कॅल्क्युलेशन.
8 बॅग होती.
DAPचे दोन आहेत, अमोनियम सल्फेट एक, ग्रीन हार्वेस्ट 4 बॅग,
किती किलो झालं मला सांग, किती किलो एक एकराच?
2 4 क्विंटल,
120,
MOP एक बॅग पोटॅश.
1 क्विंटल, हो, दोन नाही, हे आणि 40 आहेत काही.
4 क्विंटल होते ना 8 पोत्याचं. सगळे 50चेच आहेत ना?
ते 40 आहे ग्रीन हार्वेस्ट.
ग्रीन हार्वेस्ट 40 आहे का?
160 किलो व्हायले ते. वरचं 100, 150, 200, 360.
हे 1.5 होते आणि हे 3.5.
360.
360.
हं.
आणि हे पाट मोजायचे कॅल्क्युलेशन करून.
हो ना. हं.
360 भागील किती, 13 पाट आहेत, 14 पाट आहेत, 15 पाट, प्रत्येक पाटाला किती किलो येते याचा बरोबर अंदाज काढायचा, परफेक्ट एक माप घ्यायचं, ती पाटी करायची, त्या पाटीत माप घ्यायचं आणि ती काही वेळा आपण करून द्यायचं.
हो ना. किती किलो येते? हो ना हो ना. हं. हो ना
टाकायला मजूर असला तर ते सगळं कॅल्क्युलेशन बसत नाही, टाकत नाहीत ते, टाकलं म्हणतात होत होत नाही.
हो ना हो ना, बरोबर. नाही, स्वतःच टाकतो आपण.
स्वतःच टाकायचं. प्रत्येक सेरला किती येते याचं कॅल्क्युलेशन करून बेरीज करायची आणि सगळीकडे एकसारखं पडलं पाहिजे.
किती येते काय सर. हो ना.
आणि ते मोजून घेतल्याशिवाय पाटीत, एका पाटीत 4 किलो असू दे, 10 किलो असू दे, 12 किलो असू दे, एका बेडला एक पाटी, किंवा जाऊन मागायला किती लागते पाटी, इथनं जायचं परत मागायला किती लागते.
हं. हो ना हो ना.
ते सगळं मिक्स करून घ्यायचं, टाकून घ्यायचं आणि ताबडतोब भरणी करून घ्यायची.
हो ना.
आणि भरणी केल्यानंतर थोडंसं हलकं पाणी द्यायचं.
हलकं पाणी.
बसायला पाहिजे ना ते माती, बसायला पाहिजे माती.
हो ना, हो ना.
आणि पाणी देताना इथून पुढे ठेवायचं, पाणी ही मुळाच्या कक्षेत राहिलं पाहिजे.
हो ना.
कुठं?
मुळाचे.
हा, सगळ्या बेडमधून पाणी खाली येता कामा नाही, अजिबात नाही, पाणी येऊन द्यायचं नाही.
नाही, कधीच नाही. हं.
बेडमधून खाली पाणी येता कामा नाही, फक्त बेड तेवढा भिजला पाहिजे.
नाही. हं.
खाली लक्षात येते बाबाला, बेडमधून खाली पाणी यायला लागले, लगेच बंद करायचं.
हो ना, हो ना.
बरं, एक 10 मिनिटं अगोदर बंद केलं की समजतं एवढ्यात खाली पाणी येते.
हो ना, हो ना.
मुळांच्या कक्षेत पाणी राहिलं पाहिजे, एवढी काळजी घ्यायची.
हे अंतर आहे की नाही तितका भिजू दिला बराबर खाली पाणी येतच नाही.
हां हां, आता बऱ्यापैकी तुम्ही अंतर जे आहे की नाही, आता आम्ही जे अंतर आणतो ते ठीक आहे, 1 बाय 1 फूट, थोडंसं अंतर कमी झाले थोडं.
मधला अंतर. हां. हं. म्हणजे असं मधला.
हे जे अंतर आहे
दोन
हां हां
ते हां, दोन
रोपातलं अंतर,
हां हां. हो ना,
रोपातलं अंतर ते 1 फूट पाहिजे आहे.
बाकी बेड व्यवस्थित केला आहे
हो ना, हो ना.
1 फूट असेल, हां, बेड व्यवस्थित झालेला आहे.
5 फुटामध्ये.
हे दिसतंय का ते अंतर? हे बघ, हे नाही, हे बरोबर आहे.
हो ना, हे जवळ झालं ते.
हे दोन नाही का, दोन, हे दोन आहेत का मोठे दोन?
हे समोरचे हे हे हे
हां हां.
हे मोठे दोन आहेत खालीकडचे.
हे हे
हो, होत ना.
हां, ह्या साईडचे बरोबर हे अंतर
हो. ते हे.
हे एक बेड आहे
हां हां.
इथं इथं मारा, हे अंतर आहे परफेक्ट, असं अंतर पाहिजे आहे.
समोरचं आहे,
हो ना. हॅलो, इथं आलतो, आखाड्यावर आलतो. इथंच आपल्या गाडीच्या समोर अलीकडून.
तर हे लक्षात आलं का आपल्याला? दोन ओळीमधलं अंतर आहे, दोन ओळीमधलं अंतर, ह्या दोन ओळी आहेत 1 फूट, आणि दोन गड्ड्यामधलं अंतर 1 फूट.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
तुम्ही त्याला म्हणताय काय, गड्डे म्हणताय किंवा बंडा म्हणताय,
बंडा
बंडा म्हणतात.
आणि आम्ही हळकून म्हणताय आणि तुम्ही शेंग म्हणताय.
म्हणतो, शेंग म्हणतो, बंड शेंग म्हणता. हां.
लक्षात? हे जे अंतर आहे बरोबर 1 फूट आलंय का?
हो ना.
हा, हे अंतर बरोबर 1 फूट आलेलं आहे.
हां. हो.
अशा पद्धतीनं संपूर्ण बेडवरती आपल्याला 1 बाय 1 फूट अंतरावरती हळदीची लागवड करायची.
हो ना,
अशा पद्धतीनं जर लागवड केली तर प्रत्येक झाडापासून आपल्याला किमान 1 किलोपासून ते 1.5 किलो, 1.75 किलो, 2 किलोपर्यंत आपल्याला हळद मिळते.
हो ना.
तर अशा पद्धतीत काही ठिकाणी आपण जे लहान हळकुंड वापरले बघा, काही ठिकाणी आपण जर लहान हळकुंड वापरले तर लहान हळकुंडाचं काय फुटवे कमी निघतात आणि तिथं हळकुंडाचं उत्पादन आपल्याला कमी मिळतं.
हां हां. कमी होते ना.
त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये एकंदरीत पीक परिस्थिती चांगली आहे.
हो ना,
फक्त एक लक्षात ठेवायचं की आता आपण भरणी करायची आहे.
हो ना,
भरणी करायच्या वेळेला जो तुम्हाला जो सांगितलेला डोस आहे आता, त्याच्यामध्ये काय सांगितलंय आता की एकरी साधारणपणे 2 पोती DAP सांगायचं आहे, अमोनियम सल्फेटचं 1 पोती, त्याचबरोबर आपल्याला ग्रीन हार्वेस्ट 40 किलोची एक बाबा, त्या आपल्याला एकंदरीत परिस्थितीमध्ये 4 बॅग सांगितले आपल्याला.
हो ना, हो ना, हो ना. हं. हां. हो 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 ना,
त्यात अमोनियम सल्फेट किंवा अमोनियम सल्फेटची 1 बॅग आपण टाकायची आहे, म्युरेट ऑफ पोटॅश 1 बॅग किंवा सल्फेट ऑफ पोटॅश 1 बॅग, हे सगळं मिक्स करायचं आणि बेडच्या खाली टाकायचं.
हो ना. हं. हो ना. मिक्स कर. हो ना.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खुरट मारा, रेझर मारा, संपूर्ण माती बेडवर आल्यानंतर थोडी पसरून घ्यायची आणि मग काय करायचं, थोडंसं हलकं पाणी द्यायचं.
बेडवर आले. हो ना. पाणी.
पाणी मुळांच्या कक्षेत राहिलं पण एवढं लक्षात ठेवायचं.
हो ना,
इथून पुढं पाण्याचं व्यवस्थापन सगळं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आत्ता सतत ओलावा आहे, आपली जमीन ही काळी आणि भारी जमीन आहे.
हो ना,
सतत ओलावा असल्यामुळं मुळाच्या कक्षेत पाण्याचा ओलावा टिकून राहिल्यामुळं आपल्याला कूज लागण्याची शक्यता आहे.
हो ना,
काही ठिकाणी आपल्याला पानं बघितली तर आपल्याला पिवळी झाली पानं आहेत, ह्याचा अर्थ सुरुवात होण्याची शक्यता आहे.
हो ना, हो ना,
यासाठी आपल्याला WMFचा आपण विल्ट मॅनेजमेंट प्रोग्राम जो आहे याचा आपण वापर करायचा एकरी 3 किलो आणि साधारणपणे प्रति एकरीला एक 12 पंप तरी किमान आळवणी बसवलं पाहिजे.
हो ना. हो ना.
आपल्याला एक तुम्ही लक्ष द्यायचे, आता आपल्याला ह्या काळ्या आणि भारी जमीन असल्यामुळं या ठिकाणी मर रोगाचा का कंदाला सड लागण्याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त वाटते मला.
हम्म. हम्म, हम्म. हो ना.
तर यासाठी Nature care fertilisers विट्याची एक कंपनी आहे, त्याचं जे औषध WMF विल्ट मॅनेजर फॉर्म्युला आहे, याचा जर आपण एकरी 3 किलो फक्त वापर करायचा, त्या 3 किलोमध्ये 10 ते 12 पंप करायचे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
फक्त एक काळजी घ्या की या झाडाच्या दोन्ही बाजूला, या ओळीच्या दोन्ही बाजूला आळवणी घालायचं.
हो ना. हो. हां. हो ना.
झाडापासून साधारणपणे ते 3 ते जास्तीत जास्त एक 4 बोट आपण ठेवायचं, लांब करायचं नाही आणि ठिबक बंद सोडू नका.
हो ना.
ठिबक बंद सोडल्यानंतर सगळ्या ठिकाणी ते आळवणी पोचत नाही. एवढी काळजी घेतली तर आपल्याला सद्य परिस्थितीमध्ये किमान एकरी 30 क्विंटल उत्पादन या निघेल.
पोहोचत नाही. हो ना. हो ना. हो ना.
जर आपण गड्डे वापरले असते तर आपल्याला अजून चांगलं उत्पादन वाढलं असतं. भविष्यामध्ये आपण एक लक्षात ठेवा, गड्डे कसे वापरायचे हे मी नंतर सांगेन तुम्हाला,
गड्ड्याचं एकच भेव आहे साहेब, बेनो वाळ आलंय म्हणूनच आपण वापरणं झालं.
त्याच्यामध्ये कशी काळजी घ्यायची मी तुम्हाला नक्की सांगतो.
हां, बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.